करायचो. निश्चित दोन हजार सहा पासून ते सव्वीस पर्यंत हा जो दोन दोन तपाचा वेळ लागलेला आहे, हा विकास कामं करत असताना खऱ्या अर्थानं त्या निमित्तानं एका विकासाला खीळ बसली. नांदेड, हिंगोली तिन्ही जिल्ह्यामधलं एक उत्कृष्ट सभागृह म्हणून आपण त्यांच्याकडे बघितलं जातं. मागच्या काळामध्ये माजी नगराध्यक्षांनी ज्यांनी या शहरासाठी योगदान दिलं, माजी नगरसेवक असतील, माजी नगराध्यक्ष असतील, माजी उपनगराध्यक्ष असतील, यांच्या माध्यमातून या सभागृहाची निर्मिती झालेली आहे. आज माझं सौभाग्य म्हणावं की याच्यामध्ये माझ्या हस्ते याचं लोकार्पण आपण केलेलं आहे. हा कार्यक्रम आपण गडबडीत ठेवला कारण आपण वसुमती महोत्सवाच्या माध्यमातून सकाळ पेपरचे माजी संपादक तथा संचालक उत्तमरावजी कांबळे सर यांच्या माध्यमातून आज आपल्या इथं खऱ्या अर्थानं वसुमती महोत्सवाचं सुरुवात होत आहे. कित्येक राजकीय कार्यक्रम होतात, राजकीय चिखलफेक होत असते, बाकी सगळेच कार्यक्रम होत असतात, पण वैचारिक कार्यक्रम वसमतला काही विसर पडल्यासारखं झालेलं आहे. प्रत्येक जण माझा समाज म्हणते, माझा पक्ष म्हणते, माझी जाती व्यवस्था म्हणते, त्याच्यामध्ये सगळे जण गुरफटून चालले. पण तुमच्या आमच्या बुद्धीला, आमच्या मनाला सुद्धा काही गोष्टीची गरज असती, ती या सगळ्या व्याख्यानमालेच्या माध्यमातून जे काही पुरोगामी विचाराचे लोक होते त्यांच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला मिळू शकते. म्हणून आज आपण उत्तमराव कांबळे सरांचं व्याख्यान इथं ठेवलेलं आहे. उद्या बलभीम माथेले सरांचं आपण इथं मार्गदर्शन ठेवलेलं आहे. परवाला आपण बघत असाल की आपल्या कार्यक्रमासाठी इथं आपण वसुमती महोत्सवाच्या माध्यमातून प्रत्यक्ष योगदान दिलेलं आहे. जशा पद्धतीने या नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील यांनी वसमत शहराच्या विकासासाठी योगदान दिलेले आहे, त्याच पद्धतीने वसमत मतदारसंघ तुमचा आमचा हिंगोली जिल्हा घडविण्यासाठी ज्यांनी काम केले त्या सगळ्यांचा आपण उद्या नऊ तारखेला इथं पुरस्कार ठेवलेला आहे. त्यासाठी सुद्धा आपल्याला सगळ्यांना निमंत्रण आम्ही निश्चित या माध्यमातून देणार आहे. आज या सूरमणी दत्ता चौगुले सांस्कृतिक सभागृहाचं आपण उद्घाटन करतोय. पुढच्या काळा मागच्या काळामध्ये आपण इथं पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन केलं. शहरातील अंतर्गत रस्त्यांच्या बाबतीमध्ये, अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या बाबतीमध्ये तुमचं आमचं वाढणारं शहर, ज्या शहरामध्ये तुम्हाला आम्हाला आयुष्य काढायचंय, हे शहर सुंदर असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे, यासाठी सुद्धा तुम्हाला आम्हाला मिळून भविष्यामध्ये काम करायचंय. त्यासाठी कोणी नगराध्यक्ष झालं, कोणी नगरसेवक झालं त्यांचंच नाही, तर इथल्या सामान्य नागरिकांची सुद्धा जबाबदारी त्याबरोबर होती की माझ्या इथलं जे सांस्कृतिक सभागृह आहे, माझ्या इथलं जे नाट्यगृह आहे, त्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला तिथं उत्कृष्ट असलं पाहिजे. यासाठी तुम्हाला आम्हाला मिळून काम करायचंय. आज शहरामध्ये आपण बघत असताल की सगळे विकास कामं करण्यासाठी जो निधी आणावा लागतो.